नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित. तर मी आज तुम्हाला घेऊन आलो नरसोबाच्या वाडीमध्ये आणि नरसोबाच्या वाडीमध्ये आल्यानंतर दोन गोष्टी फेमस आहेत, ते म्हणजे एक बासुंदी आणि दुसरी म्हणजे सोमण भोजनालय. आता तुम्ही बघू शकता, इथं बरेच ठिकाणी तुम्हाला सोमण भोजनालय आणि बाकीचे भोजनालय पण दिसतील. त्यात यांच्यामध्ये एकमेव 38 वर्षापासून जुने असलेले सोमन आहेत, ते मला दाखवतो, चला. तर मित्रांनो, आपण आता भेटणार आहे सोमन भोजनालयाचे मेन मालक. तर आपलं नाव?
माझं सचिन श्रीकांत सोमण. आमचं हे 1984 पासून आहे. वडिलांनी सुरुवात केलेला आहे. त्यावेळी काही 3-4 रुपये पात्र ताट होता. ते हळूहळू वाढत गेलेलं आहे सगळं. आता 160 रुपये ताट आहे.
बरं. आणि आपण असं काय काय मिळतं आपल्या ताटात?
आमचं आता जेवणात कसं आहे, मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर, दोन तीन भाज्या, उसळ, वरण भात, तूप, मसाले भात, चपाती, पुरी, बासुंदी, आमटी, मिरची लोणचं, चटणी, कोशिंबीर, भोपळ्याचं भरीत, असं वेगवेगळे प्रकार असतात. एक 20 ते 21 आयटम असतात रोजचे.
आणि आपल्याकडं टायमिंग इथं यायचं म्हणलं तर?
11:30 ते 2:30 ते 3 वाजेपर्यंत असते.
चला, आपण आता जेवण बघूया, कसं आहे टेस्ट लागते ते पण बघू.
అన్నిటికీ ఎప్పుడు ముందుండే నేను నీ వెనకే ఇప్పుడు పడుతూ ఉన్నాను. ఎవ్వరికి ఎప్పుడు తల వంచని నేను నీ పట్టి చూసేటందుకు తలనే వంచాను. ఇంత బతుకు బతికి నీ ఇంటి చుట్టూ తిరిగానే, ఇసుమంత నన్ను చూస్తే చాలు చాలనుకున్నానే.
सोमन भोजनालय यांची ही थाळी आली आहे मित्रांनो, बघू शकता कसं आहे. आणि यात प्रॉपर वाढलेलं आहे की त्यांनी चटणी एका ठिकाणीच पाहिजे, लोणचं म्हणा, कोशिंबीर म्हणा, वरण भात, पुरी, चपाती, बरंच अजून काय काय प्रकार आहे. बासुंदी आहे, ताक आहे, आमटी आहे. तर चला, आपण टेस्ट करून बघूया कसं लागतं. खूप छान जेवण आहे मित्रांनो आणि एक सात्विक जेवण आहे आणि खूप चविष्ट आहे की बाबा जास्त तिखट पण नाही किंवा जास्त गोड नाही. खूप म्हणजे खूप छान आहे. एकदा नक्की विजिट करा नरसोबावाडीमध्ये सोमन भोजनालयाला. आणि त्याच्या संग तुम्हाला पान पण मिळणार आहे शेवट जेवण झाल्यानंतर. तर एकदा नक्की विजिट करा. पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.